राज्यातील या जिल्ह्यामध्ये होणार मुसळधार पाऊस. तर 24 जुलैचा हवामान अंदाज कसा असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये सध्या पावसाने उघडीप दिली असून राज्याच्या काही भागांमध्ये उकाडा जाणवत आहे. तसेच राज्यातील बऱ्याच भागामध्ये अद्यापर्यंत अत्यल्प असा पाऊस झाल्यामुळे शेतकरी देखील आता चतकासारखी पाण्याची प्रतीक्षा करत असून हवामान विभागाचा अंदाज बघितला तर सध्या पावसासाठी पोषक वातावरण तयार होत असल्यामुळे राज्यातील काही जिल्ह्यामध्ये पुढील 2 दिवसासाठी मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर 24 आणि 25 जुलैला या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस होणार आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की राष्ट्रीय महासागर माहिती सेवा केंद्राकडून सिंधुदुर्ग, रत्नागिरी तसेच ठाणे, मुंबई शहर आणि उपनगर या जिल्ह्यांच्या किनारपट्टीला 24 जुलै 2025 रोजी रात्री 8:30पर्यंत 3.7 ते 4.3 मीटर उंच लाटांचा इशारा देण्यात आला आहे. व काल राज्यातील बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस झाल्याने बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचे समाधानाचे वातावरण पाहायला मिळाले आहे. तसेच महत्त्वाचे म्हणजे रायगड तसेच रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये व सातारा तसेच कोल्हापूरचा घाटमाथा परिसर या भागात पुढील 24 तासासाठी जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला असून त्या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे.